या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
करू घाटात वाहतूक सुरू झाली आहे. 9 दिवसांच्या प्रतीक्षेनंतर घाट वाहतुकीसाठी खुला झालाय. दोडामार्ग भिके कोनाळ कळणे मार्गे ओंकार हत्ती सावंतवाडीतील डोंगरपाल डिंगणे गावात शुक्रवारी रात्री पोहोचला. त्यामुळे शनिवारी वनविभागाच्या मार्फत नागरिकांना स्पीकरद्वारे सूचित करण्यात आलं. फळपीक विमा योजनाबाबत कृषी विभागाकडून सातत्यानं पत्रव्यवहार करून देखील कृषी विमा कंपनीनं नुकसान भरपाईचा तपशील उपलब्ध केलेला नाही. त्यामुळे या कंपनीला काळ्या यादीत टाकण्याची शिफारस कृषी आयुक्तालयास करण्याचे निर्देश पालकमंत्री नितेश राणेंनी दिले आहेत. बांदा पोलिसांनी गोवा बनावटीच्या दारूची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या तिघांकडून 1,47,480 रुपयांची दारूसह 16,47,480 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई विलवडे इथं करण्यात आली. सर्व निवडणुका भाजपनं स्वबळावर लढावं अशी इच्छा कार्यकर्त्यांची आहे. युती झाल्यास सर्वांना संधी मिळत नाही, पक्षही वाढत नाही, त्यामुळे शतप्रतिशत भाजप ही कार्यकर्त्यांची इच्छा असल्याचं तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी स्पष्ट केलं आहे. मराठवाड्यामध्ये निजामांची राजवट असल्यामुळे कुणबी दाखले मिळण्यात अडचणी येत होत्या, त्या दूर केल्या असं विधान माजी मंत्री दीपक केसरकर यांनी केलं आहे. दोडामार्ग बांदा राज्यमार्गावरील कळणे येथील खड्डा अपघातास कारणीभूत ठरतोय. आतापर्यंत दुचाकींचे 2 अपघात झाले असून सार्वजनिक बांधकाम विभागानं 2 दिवसात तो खड्डा बुजवावा अशी मागणी वाहन चालकांनी केली आहे. उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून वेळेची आणि जीवाची पर्वा न करता प्रामाणिकपणे सेवा केली जाते, मात्र बदनामीमुळे डॉक्टर येत नाहीत. फिजिशियन येत नसल्यानं 24 तास सेवा देणारे डॉक्टर टार्गेट होत आहेत असं विधान वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे यांनी केलं. पालकमंत्री नितेश राणे यांचा मालवणातही जनता दरबार होणार आहे अशी माहिती भाजपा तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी दिली आहे. सामाजिक कार्यकर्ते जयंत परेगार यांनी सिंधुदुर्गचे प्रभारी माहिती अधिकारी तथा पोलीस उपअधीक्षक विकास बडवे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस ठाण्यात अर्ज केलाय. माहिती अधिकारांतर्गत खोटी आणि दिशाभूल करणारी माहिती दिल्याचा आरोप त्यांनी केलाय. राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये कुडाळ न्यायालयात एकूण 51 प्रकरणं तडजोडीनं निकाली लागली आहेत. 38,13,504 एवढी रक्कम वसूल करण्यात आली आहे. सावंतवाडी शहराच्या पाणी पुरवठ्याचा महत्त्वाचा भाग असलेल्या चिवार टेकडी येथील पाण्याच्या साठवण टाकीची स्वच्छता करण्यात येणार आहे. त्यामुळे 17 आणि 18 सप्टेंबरला शहराच्या अनेक भागातील पाणी पुरवठा पूर्णपणे बंद राहणार आहे. वेंगुर्ल्यातील खर्डेकर महाविद्यालयानं मुंबई विद्यापीठाचा सर्वोत्तम ग्रामीण महाविद्यालय बहुमान पटकावलाय. 15 सप्टेंबरला मुंबई विद्यापीठाच्या कलिना कॅम्पस इथं हा पुरस्कार समारंभपूर्वक प्रदान केला जाणार आहे.
सावंतवाडी कळसुलकर शाळेचा 9वीचा विद्यार्थी सार्जंट अनंत अभिजित चिंचकर यानं स्नॅप शूटिंग प्रकारात सुवर्णपदक पटकावलंय. सावंतवाडी शहरातील 17 दिवसांच्या देव नरसोबा गणेशोत्सव मंडळ जुना बाजार आणि भट्टीवाडा येथील गणरायाला रात्री उशिरा निरोप देण्यात आला. सालाबादप्रमाणे पालखीतून निघालेली मिरवणूक खास आकर्षण होती. माणकी घाणेकरवाडी येथील घरातून 3.75 लाख रुपयांचे दागिने चोरीला गेल्यात. या प्रकरणी सावर्डे पोलीस ठाण्यात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रुपेश घाणेकर यांनी पोलिसात तक्रार दिली आहे. मंडणगड येथील युवा हॉटेल व्यावसायिक आकाश चव्हाण याला पोलीस निरीक्षक नितीन गवारे यांनी एसओपीला केराची टोपली दाखवून चुकीच्या पद्धतीनं मारहाण केल्याचा आरोप भाजपा उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी केला आहे. महिलेच्या विषयासंदर्भात केवळ चौकशीचा भाग म्हणून आकाश चव्हाण याला पोलीस ठाण्यात पाचारण करण्यात आलं होतं. कोणत्याही प्रकारची चुकीच्या पद्धतीनं मारहाण झालेली नसल्याचं पोलीस निरीक्षक नितीन गवारे यांनी स्पष्ट केलं आहे. उद्धव ठाकरेंच्या कालावधीत 5 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार टिकलं असतं तर पुढचा मुख्यमंत्री मुस्लिम झाला असता, असं म्हणत भारत पाकिस्तान यांच्यातील सामन्यावरून मंत्री नितेश राणेंनी उद्धव ठाकरेंवर पलटवार केला. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेच्या धर्तीवर आता लवकरच राज्यात मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना सुरू केली जाणार आहे. मंत्री नितेश राणेंनी माहिती दिली. येत्या जानेवारी 2026 पासून ही योजना सुरू होईल. टीईटीच्या निकालावर राज्य सरकार पुनर्विचार याचिका दाखल करणार आहे. अजूनही काही हालचाली दिसत नसल्यानं 23 नोव्हेंबरला होणाऱ्या टीईटीसाठी राज्यभरातील हजारो शिक्षक अर्ज करणार आहेत. गोव्यात उपचाराच्या नावाखाली परदेशी तरुणीचं लैंगिक शोषण केल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी पोलिसांनी 28 वर्षीय डॉक्टरला सोलापुरातून ताब्यात घेतलाय. ऋषभ दोशी असं या डॉक्टरचं नाव आहे. गणेश मूर्ती विसर्जन मिरवणुकीवेळी भरधाव कंटेनरनं चिरडल्यानं 8 गणेश भक्तांचा मृत्यू झाला आहे, तर 20 जण जखमी झाल्यात. हासन जिल्ह्यातील मोसळे होसळीत ही घटना घडली आहे. मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी ऑटो उद्योगाला मोठा संदेश दिलाय. देशातील 97 लाख अयोग्य आणि प्रदूषित वाहनं रद्द केली तर भारताला जीएसटीमधून 40,000 कोटींचा फायदा होईल. या स्वच्छता मोहिमेमुळे 70 लाख रोजगार निर्माण होतील, असंही ते म्हणाले. प्रेमातील सहमतीनं बनवलेले शारीरिक संबंध बलात्कार नाहीत, असा अलाहाबाद उच्च न्यायालयानं निर्णय दिलाय. सामाजिक कारणांमुळे विवाह अशक्य असतानाही संबंध ठेवल्यास दुष्कर्म नसल्याचं स्पष्ट केलंय.